समजा एखादा व्यक्तिरेखा नारायण कवच सिद्ध केल्यानंतर ज्या ज्या वेळेस चालेल त्याच्यावरती कोणतीही शक्ती आघात करेल तर त्या शक्तीला गिळंकृत करायचं कार्य हे नारायण कवच करते. म्हणजे थोडक्यात ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. प्रथम तर आपल्या यूट्यूब परिवारातील सर्व सदस्यांना माझा नमस्कार आणि तुम्हा सर्वांना चालू असलेल्या चातुर्मासाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण बऱ्याच दिवसांनी व्हिडिओच्या माध्यमातून आज भेटत आहोत. यापूर्वी जे काही झाले ते लाईव्ह झाले आणि तुम्हाला हे पण माहिती आहे की चातुर्मास असल्यामुळे माझं मौन व्रत आहे की जेणेकरून सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत माझं मौन असल्यामुळे मला व्हिडिओ करण्यासाठी पुरेसा वेळ भेटत नाही आहे. त्यात चातुर्मास, दिवसाची दिनचर्या, पूजा, साधना या सर्व गोष्टीतनं व्हिडिओला वेळ काढायचा म्हणजे खूप गोष्टी याच्यामध्ये वेळेअभावी जमत नसल्यामुळे हा व्हिडिओ आलेला नव्हता. परंतु आज व्हिडिओ काढण्यामागे मुख्य किंवा ज्याला आपण म्हणू की व्हिडिओ आजचा येण्यामागे कारण काय असावं, तर हे कारण आहे नारायण कवच. आणि याचबरोबर अनेकांची इच्छा होती किंवा मला व्हॉट्सअप अनेक असे काही प्राप्त झाले की ज्याच्यामध्ये आपले सबस्क्रायबर म्हणा किंवा इतर साधक वर्ग लोक हे सर्व म्हणत होते की सर एखादा व्हिडिओ येऊ द्यात, कारण बरेच दिवस झालं व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला ज्ञान हे भेटलेलं नाही आहे. त्या अनुषंगाने माझा आजचा प्रयत्न तुम्हाला सर्वांना ज्ञान देण्याचा हा आत्तापर्यंतच्या सर्व व्हिडिओप्रमाणे या व्हिडिओमध्ये सुद्धा असणारच आहे. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक देवी देवता हे तर आहेतच, शिवाय प्रत्येक देवीचे प्रत्येक देवतेचे हे स्वतःचे अस्तित्व म्हणा किंवा त्यांचे महात्म्य हे सुद्धा थोरच आहे. प्रत्येक देवीचे प्रत्येक देवाचे कवच आहेत, स्तोत्र आहेत, पाठ आहेत, त्यांची स्तुती आहेत, काव्य रचले गेलेले आहेत. पण हे जेवढे देवी आहेत, देवता आहेत, मग यांचं जे स्वरूप आहे किंवा यांचा खऱ्या अंशाची शक्ती चालते किंवा हे अंश स्वरूप हे खऱ्या अर्थी कोणाचे असतात, तर हे आहेत या त्रिदेवांचे. हे त्रिदेव म्हणजे कोण हे तर तुम्ही सर्वजण जाणू आहात, ज्यांना आम्ही ब्रह्मा म्हणतो, विष्णू म्हणतो आणि महेश म्हणजे साक्षात भोलेनाथ. या तीन देवांपासूनच म्हणजे या त्रिदेवांपासूनच सर्व देवी देवता यांच्या शक्ती या निश्चितपणे स्थापित आहेत. देवी देवताच नाहीत तर स्वर्गातले देवता असतील, यक्ष असतील, गंधर्व असतील, अप्सरा असतील, किन्नर असतील, नागवंश किंवा नागकुळातले नाग असतील, इवन भूत प्रेत पिशाच असतील, ह्या सर्वच्या सर्व शक्तींचं उगमस्थान जर कुठून येत असेल ना तर या त्रिदेवांपासूनच येतो, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यापासून. शास्त्राप्रमाणे वर्णन पाहिलं तर त्रिदेवांमध्ये ब्रह्माहूनही श्रेष्ठ म्हणा किंवा ब्रह्मदेवतेहूनही जास्त शक्तिशाली कोण आहेत तर ते आपल्या पृथ्वीचे पालन करते, समस्त चराचराचे पालन करते हे भगवान विष्णू आहेत, ज्यांना आम्ही नारायण म्हणतो. याच नारायणाच्या दशावतारांनी संपूर्ण पृथ्वी ही गरजून उठते. या दशावतारांच्या झालेल्या लीला, त्यांच्या वर्णनाने आज ही आपल्या पृथ्वीतलावरती समस्त भक्तजन किंवा भक्तवृंद हे त्यांच्या नाम, महात्म्य, काव्य, ग्रंथ याचे पठण सुद्धा करतात. आणि निश्चितपणे याने संसारिक माणसापासून, ब्रह्मचारी माणसापासून वैराग्य धारण केलेल्या सर्वच्या सर्व पतित पावन व्यक्तिरेखांचं कल्याणच हे नारायणाच्या कृपेने होत असते. त्यामुळे या नर आणि नारायणाचे नाते म्हणजे भक्ताचे आणि नारायणाचे नाते हे सदैव पुण्य वाढवणारे, भक्ती वाढवणारे, नाम संकीर्तन वाढवणारे आणि या भक्ती मार्गामुळे एका भक्तामुळे अनेक भक्तांना या भक्ती मार्गामध्ये आणणारे निश्चितपणे आहे. या नारायणांची भक्ती साक्षात शिवशंभो सुद्धा करतात. म्हणजे शेवटी समजून घ्या, ज्याप्रमाणे भक्त आणि दैव यांचं जे प्रेमळ नातं आहे, भक्तीचं नातं आहे, त्याच अनुषंगाने शिव आणि शैव हे सुद्धा एकच आहेत. त्यामुळे शिव आणि शैव या तत्वामध्ये हा मुळामध्ये भेद नाही. नारायणांचे झालेल्या अनेक अवतारांमधले प्रमुख अवतार प्रभू रामचंद्र असेल, प्रभू श्रीकृष्ण असेल, मत्स्य अवतार असेल, नरसिंह भगवान असेल, कूर्म अवतार असेल, वराह अवतार असेल, सर्वच्या सर्व अवतारांचे महात्म्य, त्यांची भक्ती, त्यांचे भक्त संप्रदाय हे अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त करणारे आणि या संपूर्ण चराचराला भगवतमय बनवणारे निश्चितपणे आहे. त्याच अनुषंगाने आपण या आजच्या भागामध्ये प्रभू नारायणाचे अत्यंत शक्तिशाली आणि अत्यंत प्रभावी आणि अत्यंत जागृत असे कवच, ज्याला आम्ही नारायण कवच म्हणतो, याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आता चातुर्मास सुद्धा चालू आहे. या चातुर्मासाच्या पुण्यकाळामध्ये, पावन पुण्यकाळामध्ये नारायण कवचाबद्दल मी माहिती तुम्हाला देणे, श्रोते म्हणून ती माहिती तुम्ही स्वतः ग्रहण करणे हे सुद्धा एक पद्धतीचे नारायणाची भक्ती कृपा पात्र तुमच्यावर ठेवण्यासाठी निश्चितपणे उपयोगीच पडणारी आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे आता नारायण कवचबद्दल आपले 18 जे महापुराण आहेत, या 18 महापुराणांमध्ये सर्वात मुख्य महापुराण असलेले जे भगवत आहे, म्हणजे ज्याला आम्ही श्रीमद भागवत म्हणतो, या श्रीमद भागवतामध्ये खऱ्या अर्थी नारायण कवचाचा उल्लेख हा सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतो. आतापर्यंत आपण अनेक सिरियल पाहिल्या किंवा देवी देवतांचे पात्र असलेले नाटक पाहिले असाल किंवा मालिका पाहिली असेल, याच्यामध्ये आपण जाणून आहोत की ज्या ज्या वेळेस देवींना आणि देवतांना कोणते तरी मोठे संकट आले त्या त्यावेळेस या देवी देवतांनी कुणाचा सहारा घेतला, कुणाची शरणागती घेतली, एक तर ती प्रभू श्रीहरी विष्णूंची किंवा भोलेनाथ शिवशंकरांचीच. चराचरामधलं कोणतंही असं कार्य नाही ज्याला नारायण किंवा शिवशंभो म्हणजे भोलेबाबा महादेव हे करू शकत नाहीत. कारण संपूर्ण सृष्टीच ही ज्यांच्यापासून उत्पन्न आहे, संपूर्ण सृष्टीचं सामर्थ्य ज्यांच्यापासून उत्पन्न आहे, मग त्यांना कोणती गोष्ट अशक्य आहे. त्याच अनुषंगाने कोणतीही गोष्ट अशक्याची शक्य करायची ताकद या नारायण कवचामध्ये आहे. एखाद्या साधकाला असेल, एखाद्या भक्ताला असेल, कोणत्याही भीतीतनं मुक्त करायची ताकद या नारायण कवचामध्ये आहे. आता तुम्ही म्हणाल की नारायण कवच एवढं पॉवरफुल का आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला तितकंच महत्वाचं आहे. कारण पहा, मी जसं की म्हटलं की आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक देवी आहेत, देवता आहेत, यांचे प्रत्येकाचे कवच आहेत, प्रत्येकाचे पाठ आहेत, पण नारायण कवच हे त्याचं स्वतःचं अस्तित्व हे विशिष्ट पद्धतीने राखून का ठेवते याच्या मागे एक रिझन आहे. कारण पहा, जसं की मी तुम्हाला म्हटलं की सर्व देवी देवतांची शक्ती ही नारायणापासून किंवा महादेवांपासूनच उत्पन्न आहेत. नारायण कवच हे पॉवरफुल असण्यामागे खास करून मित्र म्हणेल की याच्यामध्ये दशावतारांचं वर्णन किंवा दाही दिशेतनं रक्षण करायची ताकद नारायण कवच ठेवते. या नारायण कवचची माहिती देताना किंवा हे नारायण कवच वेगळे का आहे किंवा याची ताकद काय आहे हे तुम्हाला समजून सांगताना मी एका वाक्यामध्ये अतिशय सुंदर वाक्यात तुम्हाला उत्तर देतो. तुम्ही एक गोष्ट सर्च करून पहा किंवा युट्यूबवरती या गोष्टी तुम्ही खंगाळून पहा किंवा चेक करून पहा. ज्यांना माहिती आहे त्यांना तर ठीक, ज्यांना माहिती नाही त्यांनी अवश्यपणे गोष्ट चेक करा. ज्यावेळेस महाभारताचे हे युद्ध चालू होते, कुरुक्षेत्रामध्ये महाभारताचे युद्ध चालू असताना या नारायण अस्त्राचा उल्लेख, या थोडक्यामध्ये नारायण आणि नारायणपासून उत्पन्न असलेला अस्त्र आणि याचं कवच याचा उल्लेख सर्वप्रथम आम्हाला कुठे पाहायला मिळाला तर तो पाहायला मिळाला अश्वत्थामापासून. अश्वत्थामाने ज्यावेळेस या कुरुक्षेत्रामध्ये अर्जुनावरती नारायण अस्त्र चालवले, हे नारायण अस्त्र म्हणजे काय होते हे एकदा तुम्ही अवश्य सर्च करा. हे नारायण अस्त्र ज्यावेळेस अश्वत्थामाकडनं चालवले गेले तेव्हा साक्षात प्रभू श्रीकृष्णांना अर्जुन विचारत आहे की हे नारायण अस्त्र जे चालवले गेलेले आहे तर मग हे रिटर्न कसे करायचे किंवा हे नारायण अस्त्र जे आलेले आहे याचा आपण बिमोड कसा करायचा, तर त्यावेळेस साक्षात नारायणच म्हणजे कोण, प्रभू श्रीकृष्ण स्वतः अर्जुनाला सांगतात की नारायण अस्त्र हे असं अस्त्र आहे याचा कोणत्याही पद्धतीचा बिमोडही करता येत नाही आणि ते रिटर्नही पाठवता येत नाही. या अस्त्राला बिमोड करायचा एकच तथ्य म्हणा किंवा एकच मार्ग आहे की याला फक्त नमन करणे किंवा वंदन करणे. कारण या नारायणाची ग्रसता किंवा याची प्रखरता एवढी तीव्र असते की हे समोर येणाऱ्या सर्वचे सर्व अस्त्र, देवी, दैत्य, कवच ह्या सर्वांना गिळंकृत करते, त्यांचं तेज हे स्वतःकडे ओढून घेते आणि हे आणखीन पॉवरफुल होते. हे नारायण अस्त्र आहे आणि हे नारायण अस्त्र म्हणजेच नारायण कवच आहे हे सुद्धा विसरू नका. कारण नारायण अस्त्र हे पृथ्वीतलावरती या कलियुगामध्ये आपल्या कुणाच्याही पाठीवरती कुणीही अस्त्र घेऊन कुणी चालणार नाहीये. आपल्याला स्वतःचं संरक्षण करण्यासाठी जे अस्त्ररूपी आपण मंत्ररूपी जे तत्व धारण करतो त्यालाच आपण अस्त्र किंवा कवच म्हणतो. त्याच अनुषंगाने हे नारायण जे अस्त्र याचा उल्लेख महाभारतात मिळतो, त्याच अनुषंगाने याचं कवित्व हे नारायण कवच आहे. त्यामुळे नारायण कवच जर थोडक्यामध्ये समजून घ्यायचा प्रयत्न केला तर हे अत्यंत प्रभावी यासाठी सुद्धा ठरते का तर याच्या प्रभावाने त्याच्या समोर जे जे शक्ती येतात, देवांची असेल, देवीची असेल, कोणाचीही शक्ती असेल, हे नारायण कवच जो व्यक्तिरेखा पाठ करतो, विधिवत तो धारण करतो, तो समोरच्या व्यक्तिरेखेकडे असलेली कोणत्याही पद्धतीची शक्ती किंवा त्यांनी कोणत्याही पद्धतीचं केलेलं दुष्कर्म याला ग्रसित करून टाकतो, याला गिळंकृत करतो. थोडक्यात काय आहे, हे नारायण कवच आहे. समजा एखादा व्यक्तिरेखा नारायण कवच सिद्ध केल्यानंतर ज्या ज्या वेळेस चालेल त्याच्यावरती कोणतीही शक्ती आघात करेल तर त्या शक्तीला गिळंकृत करायचं कार्य हे नारायण कवच करते. म्हणजे थोडक्यात त्या समोरील शक्तीला निस्तेज करायचं कार्य नारायण कवच करते. त्यामुळे या नारायण कवचला कोणताही बिमोड नाहीये किंवा याला कोणत्याही पद्धतीचा हल नाही. हेच कारण आहे की नारायण कवच हे कधी सुद्धा खाली हात येत नाही. थोडक्यामध्ये का होत आहे की खाली हात न येणे हे नारायण कवच आहे. या नारायण कवचला कोणत्याही पद्धतीचं बंधन मुळामध्ये लावता येत नाही. सेकंड पॉईंट, नारायण कवचला कोणत्याही पद्धतीने बांधता येत नाही. नारायण कवचचा बिमोड कोणत्याही पद्धतीने करता येत नाही. त्यामुळे नारायण कवच हे अमोघ कवच निश्चितपणे सिद्ध होते त्या सर्व विष्णू भक्तांसाठी, त्या सर्व वैष्णवांसाठी. इवन मित्र म्हणेल की ज्या अनुषंगाने नरसिंह अवतार हा अतिउग्र रूपी आहे, त्याच अनुषंगाने नारायण कवच हे 10 नरसिंह अवतारांना एकत्र घेऊन तयार केलेलं कवच आहे. हे जरी आपण मांडलं तर थोडक्यामध्ये समजून तुम्ही घेतलं असाल. म्हणजे एवढी याची प्रखरता आहे या नारायण कवचची. त्यामुळे जो व्यक्तिरेखा नारायण कवच धारण करतो, जो व्यक्तिरेखा नारायण कवचचा पाठ करतो, निश्चितपणे त्या व्यक्तिरेखेला या संपूर्ण चराचर पृथ्वीवरती जेवढ्या दृश्य अदृश्य शक्ती आहेत हा त्या व्यक्तिरेखेचा सामना करू शकत नाहीत. इवन त्या व्यक्तिरेखेचं कोणत्याही पद्धतीचं अहित त्या शक्ती करू शकत नाहीत. उलट नारायण कवच करणाऱ्या व्यक्तिरेखा, मुळामध्ये नारायण कवच कोण करतं, जे वैष्णव आहेत, जे शुद्ध अंतःकरणाचे आहेत, जे चांगले व्यक्तिरेखा आहेत. कोणताही जादू, काळी करणी, टोने टोटके करणारा व्यक्तिरेखा नारायण कवच करू शकत नाही. असा व्यक्तिरेखा नारायण कवच का करू शकत नाही? कारण ते सिद्ध नारायणाचं कवच आहे. मग नारायण कुणाची रक्षा करतात? जे सात्विक आहेत, जे शुद्ध अंतःकरणाचे आहेत, जे चांगल्या मार्गे चालणारे व्यक्तिरेखा आहेत, यांचं रक्षण करतात नारायण कवच करते. मग जे समजा व्यक्तिरेखा भूत प्रेत उपासक असतील किंवा जादू टोने टोटके काळी जादू करणारे व्यक्तिरेखा असेल, त्यांच्याकडनं नारायण कवच होईल का? होणं शक्य नाही. जरी ते व्यक्तिरेखा करायला जरी गेले तर ते नारायण कवच त्या लोकांवरती उलटं पडते. थोडक्यामध्ये एवढी प्रखरता नारायण कवच आहे. त्यामुळे कोणत्याही पद्धतीचा तुम्हाला त्रास असेल, ज्याला थोडक्यामध्ये कोणत्याही पद्धती तुम्हाला भीती असेल, भूत प्रेत उपासकांची कोणती भीती असेल, तांत्रिकांची भीती असेल किंवा कोणत्याही वाईट दुष्ट आत्म्यांची शक्तींची तुम्हाला भीती असेल किंवा याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की तुम्हाला मानसिक रोगाची कोणती भीती असेल किंवा मनामध्ये विनाकारण धगधग वाटत असेल, मनामध्ये धडधड होत असेल, दडपण येत असेल, निर्णय घेण्यामध्ये तुम्ही असमर्थ ठरत असाल, केलेलं कार्य लवकर पूर्ण होत नसेल, कोणी तुमचे बांधी केलेले असेल, कोणत्याही पद्धतीचं तंत्रमंत्र यंत्र तुमच्यावरती झालेलं असेल, तर या सर्वांपासून तुम्हाला सुरक्षित ठेवायचं कार्य किंवा तुम्हाला सुरक्षित ठेवायची जबाबदारी हे साक्षात नारायण घेतात या नारायण कवचच्या माध्यमातून. त्यामुळे सर्वांनी जे सात्विक आहेत, जे वैष्णव आहेत आणि जे लोक चांगल्या मार्गावरती चालणार आहेत अशा सर्वांनी नारायण कवच हे सिद्ध करणे आणि धारण करणे हे अत्यंत महत्त्वाचं निश्चितपणे आहे. ज्याप्रमाणे तुम्ही समजून घेतलं की बजरंगबलीचा मी बजरंगबाण तुम्हाला दिला, बजरंगबाणचं कार्य काय होतं हे तुम्हाला माहिती आहे किंवा ते तुम्ही ते समजून घेतलं, त्याच अनुषंगाने जे व्यक्तिरेखा बजरंगबली आणि नारायण कवच एकत्र घेऊन चालतात निश्चितपणे त्या व्यक्तिरेखांचा बिमोड करणं हे मित्र म्हणेल ना शंभरातला 0.1% सुद्धा ते गोष्ट शक्य न होण्यासारखी आहे. त्यामुळे अशा सर्व व्यक्तिरेखा नारायण कवच करू शकतात जे साधना करण्याचे आहेत किंवा ज्याला आम्ही म्हणू की सात्विक आहेत, असे सर्व लोक हे नारायण कवच करू शकतात. आणि अशा चातुर्मास आहे, या चातुर्मासमध्ये नारायण कवच सिद्ध करणे किंवा या पावन पर्वामध्ये नारायण कवच सिद्ध करणे म्हणजे साक्षात नारायणाची कृपा दृष्टी आपल्यावरती करून घेणे निश्चितपणे आहे. पहा, नारायण कवच सिद्ध करणे हे तर तुम्ही समजून घेतलं, पण ते सिद्ध करायचं कसं, ही शिकवली जाणारी दीक्षा येणाऱ्या 30 तारखेला मी देत आहे. येणाऱ्या 30 जुलैला रात्री 8:30 वाजता नारायण कवच सिद्ध कसं करायचं हे पूर्ण दीक्षेच्या कालखंडामध्ये मी शिकवणार आहे. ज्या व्यक्तिरेखांना या दीक्षेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी त्यांच्या नावाचं रजिस्ट्रेशन हे तुम्ही दिलेल्या फोनवरती करू शकता. बाकी प्रोसेस काय आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे येणाऱ्या 30 तारखेला नारायण कवचच्या दीक्षेमध्ये तुमचा सहभाग नोंदवण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. पहा, समजून घ्या, नारायण कवच याच्याबद्दल जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे, कारण शेवटी ते नारायण आहेत आणि मी जरी निमित्त असेल शेवटी करणारे तुम्ही स्वतः आहात आणि कृपा करणारे ते नारायण आहेत. त्यामुळे या चातुर्मासमध्ये तुम्ही सर्वजण समजून आहात, ज्या अनुषंगाने व्हिडिओ येण्यासाठी किंवा उशीर होत आहे किंवा लाईव्ह आपण जे करत आहोत त्याला सर्व मी सहकार्य करत आहे, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हीच मला आज या चातुर्मासमध्ये सहकार्य करत आहात त्याबद्दल. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह किंवा नवीन लाईव्हमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.